यावर्षी बनवला मी बाप्पासाठी रसमलाईचा modak. पाव किलो पनीर घेतले रसमलाई modak करण्याकरता. झटकन पटकन हे modak होतात 10 मिनिटात. ते हे कट करून घ्यायचं आहे पनीर. आता हे पनीरचे तुकडे मिक्सरमध्ये घालून घ्यायचे. परत ह्याला मी हाताने तोडून घेते. मिक्सरच्या भांड्याला झाकण लावून घ्यायचं आहे आणि हे पनीर बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरमधून बारीक करून घेतलं पनीर, पाहू शकता किती हे सॉफ्ट झाले पनीर आहे, एकदम सॉफ्ट झाले. 1 चमचा तूप, ते पनीर बारीक करून घेतलेला घालून घ्यायचं आहे. 1 कप दूध पावडर, सॉरी 2 ते 3 चमचे पिठी साखर घ्यायची आहे, कारण का दूध पावडर गोड असते, त्याकरता साखर कमी घ्यायची आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनटं चांगले मिक्स करायचं आहे. स्लो गॅसवरती करायचं आहे, फास्ट गॅस करायचं नाही, स्लो गॅसवरतीच करून घ्यायचं आहे सगळं. आता हे चांगलं मिक्स झालं आहे, साखरेचं पाणी झालं आहे आणि हे सगळं घट्ट करून घ्यायचं आहे, चांगला एक गोळा करून घ्यायचा आहे. पनीर आता पॅनपासून वेगळे व्हायला लागलं आहे, चिटकत नाही आहे. ह्याच्यामध्ये थोडीशी वेलची पावडर, थोडासा फूड कलर, येल्लो कलर घेतला आहे. तर तुमच्या केसर असेल केसर घालायचं, दुधामध्ये मिक्स करायचं केसर आणि ह्याच्यामध्ये केसर घालून घ्यायचं आहे, केसरचं दूध. ते सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त असा कलर आला, येल्लो कलर. तूप सुटायला लागलं आहे. गॅस बंद करायचा आहे. तयार झालं आहे. हाताला पण लावून बघूया, चिटकतं का हाताला, चिटकत नाही आहे. ते गार करून घ्यायचं आहे. ते गार झालं आहे आणि आता हे याच्यामध्ये पिस्ता घालून घ्यायचा आहे आणि थोडेसे सुकलेल्या गुलाबाच्या पाकळ्या. आपण इथं करत आहोत रसमलाई modak. हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, सॉफ्ट करून घ्यायचं आहे जरा हाताने. ते चांगले मिक्स करून घेतले, सॉफ्ट करून घेतले आणि आता ह्याला मोडला मोदकचा मोड घेतला आहे. इथे ह्याला आता थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. आता ह्याच्यावरती असे गुलाबाच्या सुक्या पाकळ्या लावून घ्यायचे, ते modak आपला छान दिसेल. ते पिस्ता एक एक ठेवला इकडे.
आता याच्यामध्ये भरून घ्यायचं आहे, चांगलं प्रेस करून घ्यायचं आहे. एक्स्ट्रा ते काढून घ्यायचं आहे. इथून पण या इथून पण भरून घेते दाबून, म्हणजे modak आपला छान मस्त होईल. हा modak आपला तयार झाला आहे मस्त. अलगद काढून घ्यायचं आहे, घाई नाही करायची. हां, छान झालं modak. गुलाबाच्या पाकळ्या पिस्ता लावल्यामुळे आणखीन छान वाटतोय. यावर्षी बनवला मी बाप्पासाठी रसमलाईचा modak. छान झाला आहे, मस्त झाला आहे. तुम्हाला कसा वाटला ते मला सांगा. आणि हा modak मी आज केला आहे बाप्पासाठी.